नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पैसे गुंतवणूक करायची वेळ येते त्यावेळेस बँकेमध्ये RD करायची की म्युच्युअल फंडमध्ये SIP करायची, या दोन्हीमध्ये अपुऱ्या माहि- माहितीच्या अभावे गुंतवणूकदारांचा बराच गोंधळ उडतो. मित्रांनो, या दोन्ही पर्यायामध्ये आपण डेली किंवा मंथली सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनद्वारे म्हणजे SIPद्वारे दोन्हीमध्ये गुंतवणूक करू शकतो. परंतु या दोन्ही पर्यायामध्ये फायदा काय आणि नुकसान काय याविषयी आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, नुकतेच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. अनेक लोकांनी या नवीन वर्षामध्ये संकल्प केलेले असतील, त्यामध्ये आपला आर्थिक नियोजनाचाही संकल्प असेल. हे आर्थिक नियोजन करत असताना पैशाची गुंतवणूक करण्याचाही आपला संकल्प असू शकतो. मित्रांनो, आता हा गुंतवणूक करण्याचा संकल्प केल्यानंतर सर्वसामान्य नोकरदार माणूस हा मंथली इन्व्हेस्टमेंटवरती जास्त जोर देतो. आता मंथली गुंतवणूक म्हणलं ती RD म्हणजे बँकेमध्ये Recurring Deposit च्या स्वरूपामध्ये सुद्धा करता येते आणि म्युच्युअल फंडमध्ये SIPच्या स्वरूपात सुद्धा आपल्याला करता येते. परंतु या दोन्हीमधला योग्य पर्याय कोणता हे निवडताना अपुरी माहिती असल्यामुळे बराचसा गोंधळ उडतो आणि चुकीचा निर्णय घेतला जातो. गेल्या वर्षभरात पाहिलं तर Mutual Fund SIPमध्ये कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक आलेली आहे. यावरून असं दिसतं की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूकदारांचा विश्वास दृढ होत चाललेला आहे, विश्वास वाढत चाललेला आहे. यामध्ये काही गुंतवणूकदार हे RDचा पर्याय सुद्धा निवडतात आणि ते सुद्धा योग्य आहे. परंतु जर आपली गुंतवणूक ही अत्यल्प काळाकरता असेल, अगदी आपण दोन तीन वर्षाकरता गुंतवणूक करणार असाल आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची जोखीम नको असेल तर आपण आपल्याकरता हा RDचा पर्याय हा उत्तम ठरतो. आणि जर आपली गुंतवणूक ही दीर्घकालीन असेल, म्हणजे लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक करायची असेल तर मात्र Mutual Fund S I P हा आपल्याकरता सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो. आता मित्रांनो, या दोन्ही पर्यायामध्ये Recurring Deposit म्हणजे RD आणि Mutual Fund S I P या दोन्ही पर्यायामध्ये काही महत्त्वाचे फरक आहेत आणि हे फरक कळाल्यानंतर आपण ठरवू शकता की आपल्याला RDमध्ये गुंतवणूक करायची आहे की Mutual Fund S I P करायची आहे. तर या सर्व फरकाविषयी आपण या व्हिडिओमध्ये आता पुढे चर्चा करूया. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिला जो फरक आहे तो या पर्यायामध्ये मिळणारा परतावा. आपण गुंतवणूक केल्यानंतर या गुंतवणुकीवरती आपल्याला किती परतावा मिळतोय हा सर्वात मोठा फरक आहे. तर मित्रांनो, RDमध्ये जर पाहिलं तर RDमध्ये आपल्याला बँकेकडनं दोन ते सहा टक्केपर्यंतचा परतावा मिळतो आणि हा परतावा हा फिक्स असतो. आपण गुंतवणूक केलेल्या कालावधीमध्ये आपल्याला दोन ते सहा टक्केपर्यंत बँकेकडून परतावा मिळतो.
आणि दुसरीकडे पाहिलं तर Mutual Fund S I पीमध्ये परतावा हा फिक्स नसतो, परंतु दीर्घकालीन जर गुंतवणुकीमध्ये पाहिलं तर आतापर्यंतच्या इतिहासात म्युच्युअल फंडने बारा टक्के ते अठरा टक्केपर्यंतचा परतावा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि Mutual Fund S I पीवरती मिळणारा परतावा हा सी ए जी आर पद्धतीने मिळतो. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये पाहिलं तर आपली गुंतवणूक ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे मित्रांनो, आपण महागाई दराचा म्हणजे इन्फ्लेशनचा जर विचार केला तर आता जी महागाई आहे, महागाई वाढीचा दर आहे हा आठ टक्केचा आहे. म्हणजे महागाई आठ टक्के दराने वाढत आहे आणि त्यामध्ये जर आपल्याला दोन टक्के ते सहा टक्केचा परतावा मिळत असेल तर आपलं नक्कीच यामध्ये नुकसान होत आहे. म्हणजे आपल्याला गुंतवणूक अशा ठिकाणी करायला हवी ज्या ठिकाणी आपण महागाई दरापेक्षा जास्तीचा परतावा मिळेल. यामध्ये दुसरा महत्त्वाचा फरक जो आहे तो आहे या गुंतवणुकीचा लॉक इन पिरियड, म्हणजे लॉक इन कालावधी. तर मित्रांनो, साधारणपणे बँका ह्या RD करता एक वर्ष ते दहा वर्षाच्या कालावधी देतात आणि त्यामध्ये आपली आर डीची गुंतवणूक करून घेतात. तर मित्रांनो, हा जो कालावधी असतो या कालावधीच्या मध्ये जर आपल्याला मॅच्युरिटी पूर्वी जर आर डीतली रक्कम काढायची म्हटलं तर ते खूप कठीण असतं, किंवा जर आपण मॅच्युरिटी पूर्वी जर RD बंद केली तर आपल्याला बँकेकडनं दंड आकारला जाऊ शकतो किंवा आपल्या व्याजामध्येही कट कपात केली जाऊ शकते. दुसरीकडे जर Mutual Fund S I पीमध्ये पाहिलं तर मित्रांनो, Mutual Fund S I पीमध्ये आपल्याला स्कीमनुसार पाहिलं तर फक्त ई एल एस एस ही स्कीम सोडली तर इतर कोणत्याही स्कीममध्ये आपल्याला कसलाही लॉक इन पिरियड नाही आहे. याचा अर्थ आपण Mutual Fund S I P ही कधीही बंद करू शकतो किंवा कधीही यामधली रक्कम आपण त्वरित काढून घेऊ शकतो आणि ही प्रोसेस अगदी सोपी आहे. याला कसलाही दंड वगैरे आकारला जात नाही. आपण ज्या वेळेस रक्कम काढत असतो त्यावेळेस आपलं जेवढं व्याज जमा झालेलं असतं तेवढं पूर्णपणे आपल्याला मिळतं. यामध्ये तिसरा सर्वात महत्त्वाचा फरक जो आहे तो आहे कर बचत म्हणजे टॅक्स सेव्हिंग. तर मित्रांनो, आर डीमध्ये गुंतवणूक केल्यानंतर या गुंतवणुकीवरती आपल्याला कसलीही टॅक्समधून सूट मिळत नाही किंवा या आर डीमधून मिळणाऱ्या व्याजावरही आपल्याला टॅक्स बचत होत नाही. तर दुसरीकडे Mutual Fund S I पीमध्ये आपण जर E L S S scheme, जिला तीन वर्षाचा लॉक इन पिरियड आहे, ही E L S S scheme जर निवडली तर ही स्कीम आपली एटीन सीच्या अंडर येते. म्हणजे एटीन सी एटीन सीच्या अखत्यारीत आपल्याला जे मिळणारे टॅक्स सेव्हिंग जे आहे ती आपल्याला ह्या Mutual Fund S I पीमधून मिळवता येते. म्हणजे आपण यामध्ये आपली कर बचत सुद्धा करू शकतो. ई एल एस एस व्यतिरिक्त आपण जर म्युच्युअल फंडची इतर स्कीम घेतल्या तर यामध्ये आपल्याला टॅक्स लागतो, तो short term capital gain tax असेल किंवा long term capital gain tax असेल, हे आपल्याला लागू होतं. आता या दोन्ही पर्यायामध्ये चौथा महत्त्वाचा फरक जो आहे तो आहे जोखीम. बँकेमध्ये RD गुंतवणुकीवर जर पाहिलं तर यामध्ये आपल्याला कसलीही जोखीम नसते. मिळणारा परतावा हा दोन ते सहा टक्के दरम्यान जरी असला तरी या गुंतवणुकीवर कसलीही जोखीम नसते.
एवढंच नव्हे तर बँका या RD गुंतवणुकीवर गुंतवणुकीवरती आपल्याला पाच लाख रुपयापर्यंतचा इन्शुरन्स व गॅरंटी देतात. म्हणजे बँकेचं दिवाळखोरी जरी निघालं तरीही आपल्याला पाच लाख रुपयापर्यंतचा परतावा आपल्याला मिळतोच. आणि दुसरीकडे म्युच्युअल फंडमध्ये पाहिलं तर Mutual Fund हे मार्केटवरती डिपेंड असतात. मग मार्केटमध्ये जसे चढ उतार असतात ही मार्केटची जोखीम असते, ही आपली Mutual Fund S I पीला लागू असते. परंतु Mutual Fund S I पीमध्ये ही जोखीम कमी करण्याकरता सुद्धा अनेक पर्याय उपलब्ध आहेत. म्युच्युअल फंडमध्ये अडीच हजारपेक्षा जास्त स्कीम तयार करण्यात आलेल्या आहेत आणि या स्कीमचं आपल्या जोखमीनुसार या स्कीम डायव्हर्सिफाय केलेल्या जात केल्या जातात. यामध्ये आपण कमी जोखमीच्या स्कीमसुद्धा घेऊ शकतो. या स्कीममध्ये आपण equity, hybrid, balance advantage fund, multi asset allocation fund, liquid fund या पद्धतीच्या आपल्या जोखीम पत्करण्याच्या कॅपॅसिटीनुसार आपण स्कीम सिलेक्ट करू शकतो व आपण आपली जोखीम जी आहे ती मार्केटपेक्षा कमी करू शकतो. आता मित्रांनो, या दोन्ही पर्यायामध्ये आपल्याला कोणता पर्याय निवडला पाहिजे याच्याविषयी चर्चा करूया. कोणतीही गुंतवणूक करताना मित्रांनो सर्वात पहिले तीन गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. यामध्ये सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती आपली जोखीम घेण्याची, म्हणजे आपल्या गुंतवणुकीवरती आपण किती रिस्क घेऊ शकतो ही क्षमता. दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आपण किती कालावधीकरता गुंतवणूक करत आहोत. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे आपलं गुंतवणुकीचं उद्दिष्ट काय आहे, आपला गोल काय आहे आणि तो किती वर्षानंतर आपल्याला अचीव करायचा आहे. या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपल्याला गुंतवणुकीचा पर्याय निवडावा लागतो. आता या सर्वाचा विचार जर केला मित्रांनो तर आपली गुंतवणूक ही दोन वर्षाकरता तीन वर्षाकरता जर असेल, अल्प कालावधीकरता असेल आणि आपल्या गुंतवणुकीवर आपल्याला कसलीही जोखीम नको असेल तर आपण आपल्याकरता RD चा पर्याय हा सर्वोत्तम ठरू शकतो. परंतु मित्रांनो, आपले उद्दिष्ट जे आहे ते दीर्घकालीन असेल, म्हणजे लॉंग टर्ममध्ये आपल्याला गुंतवणूक करायची असेल, पाच वर्षापेक्षा जास्त म्हणजे दहा वर्ष पंधरा वर्षाकरता आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर आपल्याकरता Mutual Fund S I P हा सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो. यामध्ये जोखीम आहे, परंतु दीर्घकालीन गुंतवणुकीमध्ये पाहिलं तर आपल्याला जोखीम दिसून येत नाही, कारण सी ए जी आर पद्धतीने जो मिळणारा परतावा आहे तो पाच दहा वर्षाच्या कालावधीनंतर आपल्याला जोखीमपासून पूर्णपणे मुक्त करतो. आता मित्रांनो, या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना म्युच्युअल फंडमध्ये अडीच हजारपेक्षा जास्त स्कीम आहेत आणि या स्कीममधून आपल्याकरता उपयुक्त स्कीम कोणती आहे हे आपल्याला कसं समजणार? तर आपल्याला जर मार्केटचं नॉलेज नसेल तर आपण एखाद्या आर्थिक सल्लागाराचा किंवा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचा सल्ला घेऊनच म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.